धोत्रा दोन प्रकारचा असतो बरं का. ह्या याची बघा फुलं कशी वेगळी आहेत, सुंदर फुलं आहेत याची. आणि एक तिकडं आमच्या उकिरड्यावर आहे, उकिरड्यावर, आणि हे बघा इथं पण आहे. तर याची फुलं आहेत पांढरी. ही बघा याला पांढरी फुलं आलेली आहेत. आणि ह्याला जी आलीत ना, ही बघा कशी फुलं आहेत ही. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. मी आता आलेली आहे शेरडी घेऊन. शेरडी म्हणजे शेळी बरं का. शेळी घेऊन आम्ही शेतातून आलो आहोत जनावरं घेऊन. जनावरं इकडे बांधलेली तशी, तिघांनी पण जनावरं आणली. आणि शेळीला बांधावं म्हणलं चिंगीला माझ्या, तर चिंगी बसली इकडं खात. धोत्र्याची फुलं खाती, एवढी मस्त खाती, इतकी आवडीने खाते ना धोत्र्याची फुलं. धोत्रा म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? धोत्रा म्हणजे हे बघा, हे फुलं नाही ह्याची, ते काटेरी येतं ना फळ ह्याला. हे बघा हे काटेरी फळ हे, आ ह्याचं काटा टोचतोय. आणि बकरी आवडीने खाती याला, खूप खाते आवडीने, एवढी मस्त खाते ना मन लावून, काय सांगायचं. खूप छान मन लावून खाते. मी म्हणलं खाऊ दे आता, खातेच आहे तर. एवढी गवत झालंय घराच्या समोर बघा. काय करणार, कुठलं कुठलं गवत काढायचं, पावसातलं शेतातलं काढायचं की ग दरवाज्यातलं काढायचं. हे बघा इथं किती फुलं आहेत धोत्र्याची फुलं. फुलं नाही ती काय म्हणतात त्याला मला माहीत नाही. काटेरी फळ येतं बघा धोत्र्याला असलं. हा आमचा उकिरडा आहे बरं का. पोरं शाळेतून आलेत, सायकल चालवत बसतात. इकडं आमचा उकिरडा आहे. आणि इकडं हा इकडं गुरांच्या मागं जी चिपाडं राहतात ना, ती चिपाडं आम्ही फेकलेली होती वैरणीची. तर त्याच्यावर बघा मी तिकडं अंगणात मी भोपळ्याचा वेल घे दोडक्याचा आणि घेवड्याचं बिया लावलेल्या कोंबड्यांनी ठेवलेल्या आहेत. पण इथं चिपाडांमध्ये एवढा छान भोपळा आलाय ना, दुधी भोपळा. दुधी मी एक भोपळा काढला, मी भाजी पण बनवली ह्याची. अजून एक शोधत होती, भेटतं का एखादा, अजून एखादी भाजी होईल. काल परवाच भाजी केलेली मी. फुलं भरपूर आले त्याला. ही बघा कशी फुलं आलेत मस्त, खूप छान फुलं आलेली त्याला. केवढा पसरलाय चिपाडांच्या ढिगाऱ्यावर, एवढा सुंदर दिसतोय ना, किती छान दिसतोय बघा. केवढी मोठी मोठी पानं आहेत भोपळ्याची बघा.
वेल असतो बरं का भोपळ्याचा. आणि त्याचा देठ बघायचं का तुम्हाला केवढा मोठा आहे. हा बघा देठ केवढा जाड आहे, ज्वारीच्या चिपाडासारखा देठ आहे एक एक. हे बघा. आणि ह्याची फुलं पांढरीत बरं का. आणि फुलांच्या मागं लगेच देठा देठाला आहे ना असं दुधी भोपळा येतो. हे बघा छोटासा दुधी आलाय, फुल कोमेजलंय पुढचं आणि दुधी आलाय त्याला. तशी बरीच फुलं आलीत. हे बघा इकडं पण फुलं आलीत, मस्त फुलं आलीत भोपळ्याला. वेल इकडं रस्त्यावर पसरायला लागलेला इकडं या बाजूला, पण मी परत त्याला असंच चिपडावर गुंडाळून टाकलं, कारण इकडं जनावरं तुडवतील ना येता जाता कोणाची पण, म्हणजे सर्वांचीच गुरं येतात जातात इथून. हा जो माळ आहे ना आमचा या साईडचा, हा माळ आमचा सामायिक आहे. मग त्या माळामध्ये सग सर्वांची गुरं जातात चरायला. तर तिकडं जनावरं जातील तर ह्या भोपळ्याला एक तर तुडवून तरी जातील किंवा खाऊन तरी जातील, काहीतरी करतील. म्हणून मग मी सगळं जमा केलं आणि याच्यावरच हे केलंय, गोळा करून टाकलाय. <coughs> मी भरपूर शोधला पण भोपळा मला भेटला नाही. भोपळा भोपळा म्हणलं तर तुम्हाला वाटेल की काशीफळ भोपळा, जो गोल भोपळा असतो मोठा तो तो नाही बरं का. दुधीला आमच्या गावाला भोपळा म्हणतात, दुधी भोपळा, काशीफळ भोपळा असं. गवत काढून हात कसले झालेत बघा. हात स्वच्छ धुवून आली मी, पण ते डाग हाताला राहतात गवताचे बघा. तिकडून जाऊबाई आमच्या आवाज देते, एखादा आहे का भोपळा भाजीला? मी म्हणलं नाही ग, मी त्या दिवशीच भाजी बनवली. त्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी की काहीतरी मी अशी भाजी बनवली त्याची. मस्त हटून भोपळा केला होता एकदम माझ्या गावच्या पद्धतीमध्ये. मूग त्याच्यामध्ये मूग शिजायला घातलेले आणि हिरवी मिरची घालून थोडं ज्वारीचं पीठ घालून असा मस्त हटून बनवला होता भोपळा. म्हणजे दुधी दुधी भरपूर प्रकारे बनवता येतो. दुधी चिरून बनवता येतो, बारीक छोट्या फोड्या करून त्याच्यामध्ये डाळ कांदा घालून, आणखीन दुधी शिजवून त्याला हटून बनवता येतो. दुधीची दुधीचा हलवा होतो, बरंच काय होतं. पण मी भरपूर वर्षात ना असा ताजा ताजा दुधी तोडून त्याचं मूग शिजवून अशी हिरवी मिरची घालून अशी आमटी नव्हती खाल्ली, भू खूप वर्ष झालं होतं तशी खाल्लेली, म्हणून मी त्या पद्धतीने बनवली. तर बघा किती छान वातावरण झाले. चिंगी किती मन लावून खाते. तिच्या दोन पोरी पण आहेत बरं का चिंगीच्या. चिंगी म्हणजे तू कोणाला माहीत नसेल ना तर सांगते, माझी बकरी ही शेळी माझी, तिचं नाव चिंगी. दिसते ना ही बघा. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. पण चिंगी नादी लागली म्हणून मी पण इकडं नादी लागली. खरं तर मला जेवण बनवायचे खूप काम आहेत, उद्या माझ्या घरी सुवासनी आहेत आषाढातल्या, तर तो ती पण माझी जरा काम आहेत, तयारी करून ठेवायची. ही बघा मनी कशी फिरते.
तर त्याचं झालंय असं की ना मी मला असं झालंय कंटिन्यू व्हिडिओ टाकले ना आणि कनेक्ट आपल्याबरोबर भरपूर लोक कनेक्ट झाली ना की असं खूप छान वाटतं, कमेंट यायला लागल्या वगैरे कोणाच्या. तर तसं मी आषाढ महिन्यातल्या लक्ष्मी आईची जत्रा टाकली होती माझ्या मम्मीच्या गावची, तर तिला भरभरून प्रेम मिळाले माझ्या व्हिडिओला आणि खूप छान वाटतंय. पण ते कुणी विचारलं होतं की काय कमेंट आलेली आहे मला की परडे आणि माळ असेल तर काय करायला लागतं, परडे आणि माळ असेल तर काय करायला लागतं, ते मला एवढे ॲक्च्युअली माहीत नाही. आपल्याला माहिती नसेल तर सांगायचं चुकीचं आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे परडे आणि माळ कोणाकडे असते माहिती का? ज्याच्या अंगात देवी आईचं वारं येते त्यांच्याकडे असते. माझ्या घरात पण आहे, माझ्या सासूबाईंच्या पण अंगात देवी आईचं वारं येत होतं, माझ्या मम्मीच्या पण अंगात देवी आईचं वारं येतं. तर माझी सासूबाई ऑफ झालेली आहेत, तर दोन ऑप्शन असतात, एक तर ती परडी सोडून यायची किंवा मग आपण माझ्याकडे दिली जाते. ते काय त्याचे विधी असतात, काय काय देवदेव वगैरे असं करायला लागतं, त्याची काहीतरी विधी असतात त्याच्या, तर ते काय आम्ही केलेलं नाही, त्यामुळे आम्ही ती परडी आम्ही बाहेर काढत नाही. फक्त मी पौर्णिमेच्या दिवशी तिला बाहेर काढते. म्हणजे मला तसं ब्राह्मणांनी सांगितलेलं आहे की जर शेणाने सारवलेली असेल ना ती परडी तर तिला सारवायची आणि तिची पूजा करायची, आणि मेणाने सारवलेली असेल ना तर तिला मेनवायची आणि तिची पूजा करायची पौर्णिमेच्या दिवशी. फक्त मी घरात ती परडी घेऊन मला बाहेर जाण्याचा अधिकार नाही. ज्यांच्या अंगात देवी आईचं वारं असतं, ज्यांच्याकडं परडी आहे, म्हणजे देवी आईचं वारं आलं की त्याची निशाणी असते की ती परडी येते त्यांच्याकडे, त्यांना परडी ऑफिशियली पद्धतीने घ्यायला लागते. तर ती परडी माझ्या सासूबाईंनी घेतलेली होती, त्यांच्या अंगात देवी आईचं वारं होतं, तर त्यांना मुभा होती की त्यांनी जाऊन फिरून चार घरी पाच घरी जोगवा मागायचा मंगळवारी, असं असतं ते पौर्णिमेच्या दिवशी. आ, माझा हात दुखायला लागला. आणि कसं आहे, मला अजून तो अधिकार नाही आहे. मला अधिकार नसण्याचं कारण काय आहे की मी माझ्या अंगात देवी आईचं वारं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ते विधीपूर्वक माझ्या हातात जेव्हा परडी देतील ना त्याच्यासाठी बकरी कापायला लागतात, असं काय काय जेवण बिवण बनवायला लागतं, आणि तेवढं मी काय केलेलं नाही आहे. मला ते काय एवढं म्हणजे तो खर्च मला असं लगेच लगेच परवडणारा नाही, म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. तर तोपर्यंत ब्राह्मणांनी सांगितलं की तुम्ही ऑफिशियल पद्धतीने त्याचं सारवून काढायचं पौर्णिमेच्या दिवशी, फक्त त्याला सारवायचं. आमची शेणवलेली परडी, तर तिला मी शेणाने सारवते, गायच्या गावरान गायच्या शेणाने, आणि तिची पूजा करते. आणि त्याच्यात पाच दाणे आपले घरातले ज्वारीचे टाकायचे, थोडंसं वाटलं तर पीठ मीठ टाकायचं, पण मी पीठ जास्त शक्यतो टाकत नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत ना, लगेच बुरशी पकडते त्याला, सुकत नाही व्यवस्थित. तर असा प्रकार आहे. आणि त्यांनी कमेंट कुठल्या अर्थाने केली होती, काय काय केलेली मला तेवढं काय समजलं नाही, पण माझ्या बुद्धीला जेवढं येते ना तेवढं मी सांगितलं. अजून काही इतर पद्धतीचे नियम असतील तर मला माहीत नाही, आणि जर काही माझ्या सांगण्यात चूक झाली असेल तर मला क्षमा करा. आणि मला कमेंट करणाऱ्या ताईंना जर उत्तर भेटले असेल तर मला माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की मी जे सांगितलंय ते पटलंय का तुम्हाला. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.